हो साहेब, शेतकऱ्याची अवलाद आहे. तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल.
ए भुसनाळीच्या.
हम्म, आणि बैल कधी एकटा येत नाही, जोडीनं येतो. नांगरा सकट.
चल चल
हम्म? शेतकऱ्याची अवलाद आहे, शेतकऱ्याची.
चल चल चल.
येतोय नांगर येतोय.
बेकार माजलंय ते शिंदे बिल्डर.
इतके दिवस आमचं ठीक होतं, पण आज त्यांनी तुमची गच्चंडी धरली पाटील.
त्यानं तुमच्या नाही, अख्ख्या गावाच्या कानाखाली मारली पाटील.
तुमच्या अंगावरती हात नव्हता उचलला पाहिजे पाटील.
पाटील पाटील पाटील, काय चेष्टा करता रे माझी? हा, कोण आहे तो पाटील? मी मी वॉचमन आहे. दिवसभरात चाळीस पन्नास लोकांना सॅल्यूट मारतो गेटवरनं. मला वॉचमन म्हणा, गांडू म्हणा, भाडखाऊ म्हणा, पाटील म्हणू नका.
परडू नका उग, पाटीलच आहे तुम्ही. आणि साधे सुधे पाटील नाही, बाप ज्या त्यांची जमीन विकून खाल्लेला पाटील तुम्ही. काय नाही तुमच्या आईला तुमच्या, तुम्ही ज्यांनी त्यांनी जमिनी विकून आमच्या जवान पोरांना घोडे लावले ना.